नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं सुप्रभा अकॅडमीवरती. मित्रांनो, आज जो आपला चार जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षातला आपला पहिला पेपर जो आहे तो पार पडला, कंबाईन परीक्षा गट ब. ओके, सो त्या परीक्षेमध्ये असणारा जो आपला भूगोल विषय आहे त्या भूगोल विषयाचे आपल्याला काय करायचे आहेत तर उत्तरं पाहायची आहेत. ठीक आहे, चला आता जास्तीचा वेळ नाही घेता आपण शॉर्टमध्ये उत्तरं पाहूया आणि डिटेलमध्ये मग आपण एक दोन दिवसामध्ये आपण याचा ॲनालिसिस करून पूर्ण एक व्हिडिओ जो आहे तो आपण इथं अपलोड करूया. प्रश्न क्रमांक अकरा, पहिला लक्षात घ्या, पेपर क्रमांक सेट जो आहे तो आपला ए आहे. यामधला पह प्रश्न क्रमांक अकरा पासून ते वीस पर्यंत भूगोल विषयाचे प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात. प्रश्न पहिला आहे तो म्हणजे आपल्या पर्वतरांगेचा, महाराष्ट्रातल्या ज्या आपल्या पर्वतरांगा आहेत त्यांचा खालील विधानांचा विचार करा. रायरेश्वरापासून शिंगणापुरापर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगर रांग असे म्हणतात. शंभू महादेव डोंगर रांगाच्या संदर्भामध्ये असणारा हा प्रश्न आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांना इथं कन्फ्युजन झालं होतं. ठीक आहे, कारण बाकी जे पर्वतरांगा आहेत आणि त्यांनी विभाजन केलेलं जे काही नदीखोरं आहे या सर्वांचा जर तुम्ही विचार केला तर ते पूर्णपणे बरोबर आहे. फक्त ए स्टेटमेंटमध्ये आपल्याला गोंधळ होता की अरे रायरेश्वरपासून शिंगणापूरपर्यंत जो आहे ते बरोबर आहे की नाही. तर मित्रांनो याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. ओके, वरील सर्व विधानं काय आहेत तर बरोबर आहेत. रायरेश्वर पासून शिंगणापूरपर्यंत पसरलेल्या पर्वतरांगेला शंभू महादेव म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा जो प्रश्न होता आपला तो म्हणजे मुंबई सॉरी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या तीन जिल्ह्यांमध्ये ऋणात्मक लोकसंख्या वृद्धी दर दर्शवलेला आहे असा हा प्रश्न होता. आणि या तिन्ही जिल्ह्यांचा जर विचार केला तर याच्यामध्ये पहिला जिल्हा जो येईल तो मुंबई शहर येणार आहे. सात पॉईंट बावन्न एवढं काय आहे तर ऋण म्हणजे वजा सात पॉईंट बावन्न एवढी या लोकसंख्या वाढीमध्ये हा पाठीमागं राहिलेला आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जो आहे तो दोन वजा दोन असं त्याचे काय आहे तर लोकसंख्या वाढ आहे, म्हणजे ती कमी आहे, ऋणात्मक आहेत आणि ऋणात्मकचाच आपल्याला क्रम विचारलेला होता. आणि रत्नागिरीचा विचार केला तर रत्नागिरी हा वजा चार, आता एक्झॅक्टली नंबर जर पाहायचा म्हणलं तर वजा चार पॉईंट ब्याऐंशी, त्यानंतर दोन पॉईंट एकवीस असे यांचे नंबर असणार आहेत. ओके, सो याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन योग्य, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर विचार केला आपण तर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न पहा, संचालनालय खनिज विभाग नागपूर यांच्या दोन हजार चौदाच्या आकडेवारीप्रमाणे महाराष्ट्रात लोह खनिजाचे साठे कोणत्या जिल्ह्यात अधिक आहेत? कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोह खनिजाचे साठे आढळतात आणि हे दोन हजार चौदाच नाही, कधीचीही आकडेवारी जरी पाहिली तरी साठे बदलणार आहेत का? नाही बदलणार. म्हणजेच आताही असो किंवा भविष्यातही असो, हा नंबर आपला फिक्स राहणारच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जो होता तो प्रश्न आहे कोपेनचं हवामान वर्गीकरण आणि त्याच्या संज्ञा, ना की एक्झॅक्टली भारत किंवा महाराष्ट्र यांच्यापैकी कुठलंही विचारलेलं नाहीये. सो हे इथं लक्षात घ्या. कोपेनचं जर हवामान वर्गीकरण तुम्ही पाहिलं तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. म्हणजे एक, एक जरी तुम्हाला माहिती असेल की कुठल्या हवामान घटकासाठी त्याने काय शॉर्टकट्स वापरलेले आहेत, म्हणजे सी डब्ल्यू जी जो आहे तो मेसोथर्मलसाठी आहे. बी असेल, आता लक्षात घ्या, बी हा कॅपिटल लेटर जो आहे तो उष्ण वाळवंटी हवामानासाठी आहे. त्यानंतर डी एफ सी जो आहे तो डी एफ सी थंड आणि आर्द्र हिवाळ्यासाठी आहे आणि ए एम डब्ल्यू जो आहे तो उष्णकटिबंधीय मोसमी हवामानासाठी असणार आहे. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील विधाने विचारात घ्या. चिनाब नदी झोजिला खिंडीजवळ उगम पावते. रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ आहे आणि सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. आता यापैकी बरोबर असणारी विधानं आपल्याला विचारलेली आहेत आणि याचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक बी, सी हे जे आहेत दोन, म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक तीन हे इथे योग्य उत्तर असणार आहे. रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ झालेला आहे. त्यानंतर सतलज नदीचा उगम हा रकास जवळ झालेला आहे. परंतु चिनाब नदी जी आहे, चिनाब नदीचा झोजिला जवळ उगम झालेला नाहीये, तर तो उगम झालेला आहे बारालाचा या खिंडीजवळ. बारालाचा किंवा बारालापचा असे म्हणलं तरी चालेल. बारालापचा या खिंडीजवळ या आपल्या चिनाब नदीचा उगम झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचा प्रश्न होता प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणते कोणती विधाने महाराष्ट्राच्या पर्जन्याबाबत अचूक आहेत? अचूक म्हणजे बरोबर आहेत असणारी विधानं शोधायची आहेत. महाराष्ट्रात पावसाळ्याच्या आरंभी पश्चिमेकडून पूर्वेकडे वायुभार कमी होत जातो, ए विधान बरोबर आहे. राज्यातील पर्जन्याचे वितरण प्रामुख्याने नैसर्गिक वनस्पतीच्या वितरणावर अवलंबून असल्याचे आढळते, हे विधान पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. त्यानंतर नैऋत्य मोसमी वारे घाटमाथ्यावरून पूर्वेकडे जातात तेव्हा त्यांची बाष्पधारण शक्ती वाढते, हेही विधान बरोबर आहे. पूर्वेकडे गेल्यानंतर पावसाचं प्रमाण काय होतं, लगेच लाक्षणिकरित्या कमी होतं आणि आपला पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. विदर्भामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पावसाचे प्रमाण वाढत जाते, एक्झॅक्टली बरोबर आहे. त्यामुळं ए, सी आणि डी ही विधानं बरोबर आहेत, बी विधान चुकीचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, ए सी डी विधान ही काय असणार आहेत तर योग्य असणार आहेत.
त्यानंतर प्रश्न पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सतरा, ए सेट आहे, परत एकदा सांगतो. खालीलपैकी कोणते विधाने चुकीचे आहेत? कामठी कोळसा क्षेत्र आंब नदीच्या खोऱ्यात आहे का? त्यानंतर वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यामध्ये विभागलेलं आहे. उमरेड कोळसा क्षेत्र कन्ना नदीच्या खोऱ्यात आहे. महाराष्ट्रातील तुर्भे या ठिकाणी कॅनडाच्या सहाय्याने अप्सरा आणि ब्रिटनच्या सहाय्याने सायरस या अणुभट्ट्या उभारण्यात आलेल्या आहेत का? कुठलं विधान चुकीचं आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. आणि मित्रांनो इथं ए विधान चुकीचं आहे. का बरं चुकीचं आहे? तर आंब नदीच्या नाही तर पेंच आणि कन्हान या दोन नद्यांच्या खोऱ्यामध्ये हे कामठी इथलं कोळसा क्षेत्र आढळतं. त्यानंतर वर्धा इथलं जे आहे हे बरोबर आहे की वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये जे आढळतं ते कुठं आढळतं तर चंद्रपूर चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर उमरेड कोळसा क्षेत्र कन्हान नदीच्या खोऱ्यात आहे का? तर नाही, हे पण चुकीचं आहे. का चुकीचं आहे? तर हे उरूर नावाची एक नदी आहे, त्या उरूर नावाच्या नदीच्या खोऱ्यामध्ये हे आढळतं. आणि खालच्या विधानामध्ये त्यांनी काय केलेलं आहे तर कॅनडाच्या साहाय्याने अप्सरा नाही आहे तर कॅनडाच्या साहाय्याने सायरस आहे आणि अप्सरा जी आहे ती ब्रिटनच्या साहाय्याने उभारलेली काय आहे तर अणुभट्टी आहे. त्यामुळं आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन योग्य. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते उद्देश नाहीत किंवा आहेत, सॉरी कोणते उद्देश आहेत? भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त वाढ करणे, त्यानंतर वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबवणे, त्यानंतर गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्च वाढवणे. आता मित्रांनो ऑप्शनचा जर विचार केला तर तुम्हाला एक ऑड ऑप्शन दिसतो खूपच, की गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्चात वाढ करणे, असं विरोध असणारा विरोधाभास असणारा कसा काय उद्देश असू शकतो बरं? इथं या प्रश्नाचं उत्तर तिथंच मिळतं आपल्याला आणि हे दोन्हीही उद्देश आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन योग्य असणार आहे. ए आणि बी ही काय आहेत तर पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे उद्दिष्ट असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र लखमापूर येथे आहे. यशो सॉरी फुले यशोदा गव्हाचे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकसित केले. महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय मुंबई येथे आहे. आता वरीलपैकी कुठलं विधान बरोबर आहे, कुठलं चूक आहे ते आपल्याला इथं शोधायचं आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, जे काही डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र जे लखमापूर इथं सांगितलं नाही यांनी, हे चुकीचं आहे. हे जे डाळिंब संशोधन केंद्र आहे ते केगाव सोलापूर जिल्ह्यामध्ये असणारं हे केगाव जे आहे या ठिकाणी तुम्हाला ते पाहायला मिळतं. म्हणजे ए विधान चूक आहे आणि ए विधान चुकीचं असेल तर पर्याय काय उत्तर आपलं येणार, तर विधान ए बी आणि सी बरोबर असणार आहे. विधान बी आणि सी हे योग्य असणार आहेत. त्यानंतर भूगोलाचा शेवटचा प्रश्न पाहूया, तो म्हणजे नदी प्रणालीशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? वैतरणा आणि तानसा उल्हास नदीच्या उपनद्या आहेत. त्यानंतर खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे आहे आणि मन्याड नदी खोरे गोदावरी नदी खोऱ्यात आहे. आता यामध्ये थोडासा आपल्याला कन्फ्युजन वाटेल, थोडासा गोंधळ आपल्याला वाटतो इथं की अरे काय बरोबर आणि काय चूक. तर मित्रांनो लक्षात घ्या, वैतरणा आणि तानसा ह्या उल्हासच्या उपनद्या आहेत, हेही विधान बरोबर आहे. आता थोडासा गोंधळ आहे तो म्हणजे या खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा नदीचं खोरं आहे का याच्यामध्ये, पण जे आपले रेफरन्स आहेत ते सांगतात की आहे, पण थोडासा आणखीन तिथं कन्फ्युजन आहे की आयोग आता कुठल्या लॉजिकने विचार करतो आणि त्यामुळे पण तरी विधान आपण हे बरोबरच मानूया, शेवटी आपलं संभाव्य चाललेलं आहे. त्यानंतर मन्याड नदी खोरे नद गोदावरी नदी खोऱ्यात आहे का, तर बरोबर आहे. मन्याड ही मांजरा नदीची उपनदी आहे आणि मांजरा ही गोदावरीची उपनदी आहे, म्हणजे इनडायरेक्टली त्या नदीचा संबंध गोदावरी नदीच्या खोऱ्यासोबत येतो, त्यामुळं सी विधान ही बरोबर आहे. ए बी सी असे तिन्ही विधानं बरोबर आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य असं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर काही कुठल्या प्रश्नामध्ये किंवा उत्तरामध्ये काही डाऊट असेल, कन्फ्युजन असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा, त्यावरती आपण नक्कीच डिस्कशन करूया, त्याच्यावरती आणखीन खोलात जाऊन आपण थोडंसं रिसर्च करूया, कारण आपल्याला परत ऑब्जेक्शनही घ्यायचे आहेत. जसं मी म्हणालो की या प्रश्नामध्ये थोडासा गोंधळ आहे, संभ्रम आहे. आता वाट पाहूया ती आयोगाच्या पहिल्या आन्सर कीची, त्याच्यानंतर मग पुढच्या आपली ॲक्शन घेऊया. ओके, थांबूया इथंच, मग भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.